हो मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनलवरती आणि खूप खूप मनापासून स्वागत मित्रांनो माझ्या या चॅनलवरती. मित्रांनो, परत एकदा आपल्या दिशेने निघणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे की आता सध्या निवडणुकीचं धावपळ सगळीकडे सुरू आहे. असो, तो काही वेगळा विषय आहे. तर मित्रांनो, परत एवढं सांगेन की आपल्या सर्व मार्गाने निघणार आहे. बनत राहा माझ्या ब्लॉगमध्ये.
Where is cracker? Cracker कुठे आहे?
इथं तिथे समोर.
ओके.
तसं नाही म्हणत आहे. त्यांना म्हणलं मी तुम्ही काहून त्याच्यात काम करू
तर म्हणलं मी ना भाऊ तुम्ही म्हणे काम करायला का म्हणे कोणा चुपचाप म्हणे आपलं जे काम आहे म्हणे करायचं म्हणे अशी म्हणे मग भाऊ.
आम्हाला नाही म्हणत. आम्हाला किती पण करू
पाठवलं तर जास्त लागेल ना त्या डायरेक्ट मी नाही करत नाही.
बापाची पुरी
अरे
पूर्ण भत्ते पाडून दिली यार.
नवरोबाची एक नाही का पिक्चर भरून घ्या तुम्ही. हा.
नक्कीच नक्की म्हटलं.
हा? काय म्हटलं? हो ना. हा, पूर्ण दुकानाची नाही का शूटिंग करा. तुम्ही पिक्चर बनवता म्हणता ना? चालू राहते का पण एनी टाईम मोबाईल तुमचा?
नाही, व्हिडिओज बनवतो मी. व्हिडिओज बनवतो, व्हिडिओ.
हो, ते चालू राहते का फोन?
हो.
Any time?
हो.
आता तुम्ही इथं आहे ते चालू आहे का फोन?
हो.
मग व्हिडिओ बनवत आहे का?
हो.
तुम्ही जिथे जाल तिथं, जिथं गेलं तिथं ते व्हिडिओ बनते का?
काय म्हटलं? हो हो हो.
हो का?
लोकांचे रिॲक्शन्स टाकतो मी. कोणाचे चांगले असतात, कोणाचे वाईट असतात, कोणाला आता आवडतच नाही.
हम्म.
आता मध्यंतरी एक आपल्या इकडल्याच दुकानातलं मी टाकलं तर मला विचारलं का टाकलंस का, तो असा ओरडत होता. चांगलं वाईट कोण नाही पाहतो.
ते तर आहे.
काय काही लोक तर उलट म्हणजे विचार करतात की आम्हाला व्हिडिओत घ्या, कोणाची अशी आवड असते.
हो.
आणि काही काही एवढे हेटफुल असतात ना, म्हणजे आवडत नसते त्यांना.
मग ते तुम्ही शेअर कुठं करता, मग कुठं दाखवता ते?
नाही नाही, मी शेअर नाही करत, मी अपलोड करतो, लोक बघतात मला.
हां.
माझे व्हिडिओज टाकले लोक बघतात.
हो का?
मोबाईलवरती आपण बघू शकतो.
काय नाव आहे? यूट्यूबवर आहे का?
हो.
काय नाव आहे?
सर्च करा, येईल.
माझ्याकडे फोन नाही, नाव लिहून ठेवलं तर मी सर्च करेन.
लिहून घ्या ना. तुमच्या इकडे त्या मुलाला तर माहिती आहे का, तो जाडासा आहे तो.
कोणतं? हां.
लिहून घ्या. राजमुला.
हे जे व्हिडिओ बनवायची एक युट्यूब मध्ये ऍक्शन मारतो म्हणते.
काय म्हटलं?
ऍक्शन मारतो म्हणते, व्हिडिओ बनवा युट्यूबवर चॅनल.
युट्यूब वर टाका म्हणते काही करत नाही.
नाही, कसं आहे बघा, बोलणं सोपं आहे. मी काल तेच बोललो त्यांना, बोलणं सोपं आहे, करणं खूप कठीण आहे.
कठीण आहे.
तेच ना. काय नाव?
माझ्या नाही.
ओके. इथं लिहा, इथं इथं ठेवा ना, इथं ठेवा.
हं. सांगा.
तुम्हाला कळून येणार नाही, दाखवा, मी लिहून देते पटापट.
ठीक आहे.
द्या.
हं.
मग काय करायचं इथे?
मी काय केलं?
दारू प्यायचे दिले.
सगळ्याच याच्यात
काय काय म्हणजे?
काहीच नाही हो, मी तुला काही म्हणू शकतो, ताकद नाही तेवढी म्हणण्याची.
एकच देईन ना I think.
दे बरं करेल, दे बरं. सगळेच जण एकच दिन एकच दिनच म्हणते लहान हा
मी दोन देईन.
दोन कोण देईन?
तेच तर.
ठीक आहे.
ठीक आहे.
सबस्क्राईब करू शकता आवडलं तर, त्याच्यात बटन असतं ते सबस्क्राईबचं.
हं. ठीक आहे, ठीक आहे.
पाहू दे, वाचू दे, वाचू दे, काय लिहून दिलं.
आता थांब.
एक एक व्हिडिओ बनवायला एवढी मेहनत आहे ना, खूप कष्ट आहे. जसं आता हे लसूण, आता मी इथून बसून शिलेल ना, लय अवघड जाईल मला, पण तुम्ही करून राहिला तुम्हाला माहिती किती कठीण.
हं.
माहिती आहे काजू आहे म्हणून. एक माचीसचा पुडा द्या ना मला.
समोरच आहे.
माचीस पुडा स्वामीनस.
एक एक व्हिडिओ करून पाठवत जातो मग.
नाही पाठवत नाही मी, मी टाकतो, मला बघतात लोक.
यूट्यूबवर टाकते ते त्यांच्या नावावर.
बोला आता गाडी टाकायचं कुठं होतं आणि जायचं कुठं होतं? अरे एवढ्या रस्त्यात गाडी दिली अरे याने उभी करून. बोला आता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच बोलेन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि नमस्कार सर्वांना.